मराठवाडा नगरपालिका महानगरपालिका कामगार कर्मचारी युनियन लालबावटा संघटनेच्या वतीने महानगरपालिका कार्यालयावर निदर्शने करण्यात आली. पाणी पुरवठा, ड्रेनेज विभाग व अँब्युलन्स वाहक चालक, कंत्राटी कामगारांना तत्काळ घरभाडे भत्ता देण्यात यावा ही प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली. या मागणीसाठी मंगळवारी nanded वाघाळा महानगरपालिकेसमोर कामगारांनी जोरदार घोषणाबाजी करीत तीव्र निदर्शने केली. यावेळी विविध मागण्यांचे निवेदन महानगरपालिका आयुक्तांना देण्यात आले.
महापालिका प्रशासन वेळ काढूपणा करून या कामगारांना दिवाळीपासून, दिवाळीच्या अगोदर आम्ही आंदोलन केलं होतं, त्यावेळेस सांगितलं होतं की दिवाळीला नक्की तुम्हाला घरभाडे भत्ता मिळेल. दिवाळीपासून आत्तापर्यंत फक्त टोलवाटोलवी करत होते. आता त्यांनी सांगितलं की आठ दिवसाच्या आत, आता चेक सेक्शनला गेलेलं आहे. आज हे आम्ही निदर्शने केलेली आहेत. आम्ही आजही त्यांना सांगितलेलं आहे की जर आठ दिवसाच्या आत नाही झालं तर याच्यानंतर आम्हाला संप पुकारावा लागेल, काम बंद आंदोलन करावं लागेल. त्याची जबाबदारी महापालिका प्रशासन.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.